नमस्कार मित्रांनो, देशामध्ये सध्या दुधाची मागणी वाढत चालली आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे दुग्धजन्य पदार्थाची मागणी वाढत चालली आहे. ग्रामीण भागापेक्षा शहरी भागात लस्सी, तूप, ताक, श्रीखंड बरोबरच इतर दुग्धजन्य पदार्थाचे सेवन वाढत चालले आहे. दही, लस्सी, ताक हे पदार्थाच्या विक्रीचे दुकाने थाटली असून त्याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. अशा परिस्थितीत दुधाचा वापर वाढल्यामुळे दुधाचे भाव आणखी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उन्हाळ्यात ऊन कमी करण्यासाठी दही, लस्सी, ताक, आईस्क्रीम या पदार्थाचे सेवन केले जाते. त्यामुळे अचानक दुधाची मागणी वाढत चालली आहे. त्याविपरीत दुधाचे उत्पादन जवळजवळ 30% कमी झाले आहे. त्यामुळे ही मोठी तफावत निर्माण होत असून येत्या 20 एप्रिलच्या आत दुधाचे भाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आजपर्यंतच्या भाववाढीला मागे टाकून अचानक 2 ते 3 रुपयाची भाववाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना 34 रुपयाचा दर मिळत असला तरी तो दूध उत्पादनाच्या खर्चाच्या मानाने खूपच कमी आहे. खर्च आणि उत्पादन याचा ताळमेळ घालताना दूध उत्पादक तारेवरची कसरत करत असताना त्यांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे. या 2 ते 3 रुपयाच्या भाववाढीमुळे दुधाचे दर हे 36 ते 37 रुपयापर्यंत जाणार असल्यामुळे या व्यवसायातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही भाववाढ अशीच सुरू राहणार असून जूनच्या 15 तारखेपर्यंत दुधाचे भाव हे 40 रुपयाच्या वर जातील अशी तज्ज्ञांची मते आहेत. दुधाचे भाव 40 रुपये प्रति लिटर झाले तर शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण होणार असून 2 वर्ष नुकसानीत केलेल्या व्यवसायाचे फळ मिळणार आहे. मागील 2 वर्षात दुधाचे भाव कमालीचे घसरून 40 रुपयेवरून थेट 26 रुपये लिटरवर गेले होते. त्यामुळे शेतकरी वर्गात नाराजीचा सूर येत होता. पण आता येणाऱ्या 1.5 ते 2 महिन्यात या दूध व्यवसायाला पूर्वीचे चांगले दिवस येणार आहेत आणि हा व्यवसाय सन्मानाचा व्यवसाय म्हणून गणला जाणार आहे. राज्यातील हजारो कुटुंबे ही या दूध व्यवसायात आपले सर्वस्व अर्पण करून हा व्यवसाय करत आहेत. उदरनिर्वाहाबरोबरच आर्थिक प्रगती व्हावी यासाठी हजारो कुटुंबे हा व्यवसाय करतात. 2 ते 3 रुपयाची वाढ झाल्यावर या सर्व व्यावसायिकाच्या चेहऱ्यावर हसू येणार आहे आणि या व्यवसायाला आलेली मरगळ झटकून जोमाने हा व्यवसाय शेतकरी करतील अशी अपेक्षा आहे. जूनच्या 15 तारखेपर्यंत गाईच्या दुधाला 40 रुपयाच्या वर भाव असतील आणि ह्या व्यवसायात पुन्हा भरभराटी येईल हीच शुभकामना. धन्यवाद.